नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोणतंही वाटण न करता तुरीच्या ओल्या दाण्यांची उसळ किंवा एक प्रकारची भाजी पण आपण याला म्हणू शकतो, कारण ही भाकरी, पोळी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. तर चविष्ट अशी कशी तयार करायची ते बघणार आहोत. हे तुरीचे ओले दाणे आहेत. तुरीच्या शेंगा सोलून हे काढून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये एक ग्लासभर पाण्यामध्ये हे वाटीभर तुरीचे दाणे घालून मऊसूत असे शिजवून घेतले. याचं पाणी काढून घेतलं, पाणी मात्र याचं फेकून द्यायचं नाही. आता हे दाणे आपले तयार आहेत. आता यासाठी इतर साहित्य तयार करून घेऊया. अगदी कमी साहित्य यासाठी लागणार आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, दोन कांदे, एक मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि थोडासा कढीपत्ता, एवढंच साहित्य आपण यासाठी वापरणार आहोत. आता कढई गरम करत ठेवली गॅसवरती, त्यात दोन चमचे तेल घातलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. कधीही मोहरी अगोदर घालायची जिऱ्यांच्या. तर मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरंही चांगलं फुललं की आपण यात कांदा घालून सोनेरी रंगावर परतून घेणार आहोत. सीझनमध्ये तुरीच्या शेंगा प्रत्येकाच्या घरोघरी आणल्या जातात. तर आपण नेहमी अशा शेंगा खातो, कधी उकडून कधी अशाच, पण कधीतरी काहीतरी वेगळं करावंसं वाटलं किंवा शेंगा उरल्या तर हा पर्याय तुम्हाला उत्तम ठरणार आहे. तर कांद्याचं कच्चेपण दूर झालेला आहे, बऱ्यापैकी कांदा परतला गेलेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालूया, जेणेकरून कढीपत्ता चांगला तेलामध्ये परतला जाईल. आता यात टोमॅटो घालूया आणि चांगला गाळ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घेऊया. आवडत असल्यास यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मग खोबऱ्याचं ओलं वाटण सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. परंतु आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये सहज आणि सोपी ही recipe तयार करणार आहोत. यात आता सुके मसाले घालूया. अगदी छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला किंवा तुमच्याकडे साठवणीचा मसाला कोणताही असेल तरी चालेल, आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घातली आणि थोडासा हिंग. हिंग घातल्यामुळे पचनासाठी हे सोपं होईल. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या कांदा टोमॅटो सोबत व्यवस्थित शिजवून घेऊया. अगदी ह्या अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत हे मसाले शिजवून झाले. यामध्ये शिजवून घेतलेले तुरीचे दाणे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मसाले वगैरे यामध्ये मुरले पाहिजेत इतपत आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यात गरम पाणी घालूया. कुकरमध्ये तुरीचे दाणे ज्यावेळेस आपण शिजवून घेतले तेव्हा पाणी काही शिल्लक राहिलेलं असेल तर ते सुद्धा यामध्ये वापरलं तरी चालतं. तर अगदी एक ग्लासभर पाणी यामध्ये घातलं, खूप जास्त पाणी या ठिकाणी वापरायचं नाही. आता पाण्याला उकळी आली की यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि यावर झाकण ठेवून गॅस कमी करायचा. मंद गॅसवर आपण याला एक दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊ, जेणेकरून या पाण्यामध्ये तुरीचा दाटसरपणा उतरेल.
तर ही
उसळ आपली शिजलेली आहे, दोन ते तीन मिनिट झालेली आहेत. आपण याचं झाकण काढूया आणि बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता कुठलंही वाटण न घालता हा याचा रस्सा सुद्धा दाटसर झालाय आणि तुरीचे दाणे अजून शिजून गाळ झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा. वरतून भरपूर सारी धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर पेरायची, मिक्स करूया. ही उसळ तुम्ही अशी चमच्याने सुद्धा खाल्ली तरी खूप छान लागते आणि आपण भाकरी, पोळी किंवा भातासोबत खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. अगदी सहज आणि साधी recipe आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.